श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. जया विशाल श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय.
हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Anvi swati vlog या चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व्हिडिओ आणि बेल आयकॉन क्लिक करा. तर आज होता सोमवार, तर आज मी गेले होते मंदिरात आणि तुम्हाला तर माहिती आहे मी दर सोमवारी मंदिरात जाते. तर सकाळीच मंदिरात जाऊन आले आणि 11 वाजता गेले. घरातलं कामं वगैरे सगळे तसेच राहिलेली आहेत, A to Z सगळं तसंच राडा पडलेला आहे, काहीच काहीच उचललेलं नाही आहे मी. आणि लवकर डबा वगैरे करून दिला आणि गेले मग ह्याला गेले. आणि अनु पण आली होती माझ्यासोबत. अनु, काय काय मागितली जय जयला? हां, जोरात बोल की. आता नाही जोरात बोलणं येत तुला? किती जोर जोरात बोलती तू. आता नाही जोरात बोलणार ती. तर ती जिथं मंदिरात गेली तिथं बुद्धीच मागत असते, दुसरं काय मागत नसते अन्वी, है ना? अन्वीला देव लई मोठी बुद्धी देव, खरंच माझ्या अन्वीला लई बुद्धी देव. जिथं मंदिर बघितलं तिथं हात जोडते, नमस्कार करते, तिथं बुद्धी मागते देवाला. <laughs> लय हुशार आहे, लय हुशार, लई म्हणजे लय हुशार आहे माझी अन्वी. डुम्मी. आणि चला आता कामं वगैरे करायची आहे, सगळी कामं तशीच राहिलेली आहेत. रोजचं काम, रोजचं रण, मग रोजचं हे ते झालंय मला. काम करण्याशिवाय तर काय पर्याय नसतो. घरातले काम आणि ह्या अन्वीला सांभाळणं, बापरे. तारेवरची कसरत चालली आहे माझी तर दिवस आणि रात्र. किती कामं केलं तरी कमीच आहे, काय केलं तरी कमीच आहे. नवऱ्याला बनवून जेवण बनवून दिलं तरी त्याच्यात नुक्स काढणार, त्याच्यात काढणार, हे असंच झालं आहे. एक लेकराला घेऊन स्वयंपाक करणं आणि त्याच्यात नंतर अजून हेच कमी पडलं, ते असंच केलं, ती करता येत नाही. तर आता परवा दिवशी मी स्वयंपाक केला तर मला म्हणतोय भेंडी केली, ते भेंडी कापायला परत पीठ मारायला तुम्हाला सांगा मला किती उशीर. आणि एक लेकरू घेऊन कसं करायचं हे त्याला कळत नाही. मला म्हणतोय भरलेली भेंडी करता येत नाही. मी म्हणलं तीच भेंडी कशी केली माझं मला माहिती आहे आणि तीच तू खात नाही आहेस. आणि ती भरलेली भेंडी तुला माहिती आहे का करायला कसं लागतं, किती उशीर लागतो, काय लागतो. तर असं असतं, म्हणजे कष्ट केलं तरी नाही त्याला अप्रिशिएशन नाही भेटणार, त्याला हे काय म्हणतात त्याला, त्याला कौतुक नाही भेटणार. तो शब्द माझा चुकला, सॉरी. पण त्याला कौतुक नाही भेटणार, अजून त्याच्यावरनं टोमणी खावं लागतं. आणि हे ना इतकं आगाव झालं ना का, कुठं चढून बसलं बघा.
बरं हो ना, मध्येच ओरडती. इतकी आगाऊ झाली ना, काय सांगू शकत नाही आपण. इतकी आगाऊ झाली आणि म्हणजे बसतच नाही जरा 2 मिनटं भरत नाही. घरचा राडा काढणार, घरचा पसारा काढणार, त्या खुर्चीवरचा पसारा काढणार, माझ्याजवळ येऊन उभी राहणार, मम्मी मला हेच दे म्हणणार, मम्मी मला तेच दे म्हणणार. मग एवढं करून देखील आहे ना म्हणतात की नाही. आणि ह्याच्यावरनं आता तुम्ही म्हणसाल की हिला एवढं स्वयंपाक करता येत नाही बाई, हिला एवढं हे करता. ए खाली पडेल ते, इकडे आण. सगळं खाली टाकती आणि इकडे लवकर वस्तू त्यांनी खिडकीच्या बाहेर टाकती. मग असं म्हणसाल तुम्ही की तेवढं नवऱ्याला करून घालता पण येत नाही. नवऱ्याला करून घालून माझी पण इच्छा होती काय काय करून खायची. मी तर आहे ना तुम्हाला सांगते, मी दरवेळेस नवीन डिश ट्राय करायची, दरवेळेस नवीन काय ना काय बनवायची. पण हे झाल्यापासून मला होत नाही, खरंच मला होत नाही. मला कसं आहे, हिला इम्पॉर्टंट बघणं, कारण 2 मिनटं जरी इकडं तिकडं झालं आणि काय करून घेतलं तर मग काय सांगता येत नाही माणसाचं, असं असतं. त्याच्यामुळे हिला आधी लक्ष देते मी. पुढं बाहेर जाते इथं दार बंद असतं, कारण ते बाहेरचे असतात ना त्यांच्या घरात घुसते आणि मग ते असं इथले लोक नाही एवढे हे लगेच असं बाहेर हाकलून देतात, दरवाजा लावून घेतात. मग ही गोष्ट मला अजिबात आवडत नाही, माझ्या लेकराला जर कोणी असं केलं तर. त्याच्यामुळे मी दरवाजा लावूनच ठेवते, म्हणजे हिला बाहेर घेऊन जाणं पण नको, म्हणून तिला मम्मीकडे घेऊन जाते. मग तिकडं फिरत करत असते जरा. तर इथं लोक असे आहेत, त्याच्यामुळे इथं तिला फिरून देत नाही. काय गं, हां कर अभ्यास. तर त्याच्यामुळे इथं फिरून देत नाही तिला. मग असं चालत राहतं. कसं आहे, लेकरांना जर लाड केला तर लेकरं बरोबर हे करतात. जर असं गोष्टी कोणी केल्या ना मग मला राग येतो. मी स्वतः कुणाच्या घरी जात नाही. इथलं का मी कुणाच्या इथले घरं माहिती नाही. माझ्या आत्याचं आणि माझं एक घर सोडून मी कुणाकडं जात नाही. आणि मग माझ्या लेकराला जर कुणी असं केलं तर माझं डोकं लई सटकतं. तर त्याच्यामुळे मी कुणाजवळ पाठवत नाही. आणि घ्यायचं तर घ्या, नाही तर घेऊन कुणाला जबरदस्ती वगैरे मी करत नाही. मी समर्थ आहे माझ्या लेकराला सांभाळायला, गरज नाही कुणाची, आहे का नाही. मग माझा नवरा पण म्हणतो गावाला सोडू, गावाला हे लोक आत्ताच बघत नाही, नावं ठेवतात की एवढं आगाऊची लेकरू आहे, असं आहे तसं. आणि माझं लेकरू आहे, मी काढले, मी सांभाळायला समर्थ आहे, काही गरज नाही कुणाकडं सोडायची मला. मलाच एवढं उंदून बोलतात, माझ्या लेकराला उद्या काय काय करतील ते लोक. त्याच्यामुळं मी कुणाजवळ सोडत नाही. आणि आपलं लेकरू ते आपलंच लेकरू असतं, कसं पण असू दे, रडत पडत सांभाळावं लागतं. सो तर चला आजचा व्लॉग इथंच संपवते. आजचं दर्शन पण झालेलं आहे, तुम्ही दर्शन करून घ्या. व्हिडिओ टाकते. आज आहे सोमवार, तर हर हर महादेव. परत एकदा महादेवाच्या कृपेने तुम्हाला सगळ्यांच्या आयुष्यात सुख, शांती आणि समाधान येवो. तर गाईस भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. अनु टाटा कर गं. टाटा कर, टाटा कर.
बाय कर. भेटू म्हणा पुढं पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ मध्ये. ए बुबडी, जा तिकडं. Tata, bye bye.